आता एक महत्त्वाची बातमी. हिवाळ्याच्या सुरुवातीलाच पाऊस आलाय आणि हा पाऊस ऐन निवडणुकीच्या तोंडावर आलाय. या पावसामध्ये दोन मोठे नेते भिजलेत आणि त्यानंतर पुन्हा चर्चा सुरू झाली आहे ती महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या पावसाची. पाहूया.
भाषण सुरू असताना येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा आणि आता नेताही झाला मोठा, असं महाराष्ट्रातल्या राजकारणातलं पावसाचं कवित्व आहे. निवडणुकीच्या तोंडावर नेते पावसात भिजण्याचा योग आज पुन्हा एकदा जुळून आला. कुणाच्या ध्यानी मनी नसताना पश्चिम महाराष्ट्रात आज पाऊस धो धो बरसला. त्याने इचलकरंजीत शरद पवारांना भिजवलं आणि सांगलीत देवेंद्र फडणवीसांना. दोघेही पावसात भिजले आणि सीट येणारच म्हणून खुशही झाले.
पावसाचा काही संबंध आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला मी बोलायला उभं राहिलो की पावसाची सुरुवात होते आणि तशा परिस्थितीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागतो.
सत्यजित दादा, तुमची सीट निवडून येणं पक्का आहे. का बरं पक्का आहे? अरे मी पावसात सभा घेतोय ना, पावसात सभा घेतली की सीटा निवडून येतात. शुभ संकेत आहे, शुभ संकेत आहे. नेत्यांचं नेत्यांचं म्हणणं आहे की पावसात सभा झाली की निवडून येतात. पण मी तुम्हाला सांगतो, पाऊस पडो की न पडो, मतांचा पाऊस पडणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
महाराष्ट्राच्या निवडणुकीत पावसाला विशेष महत्व आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सातारा पोटनिवडणुकीसाठी शरद पवारांची सभा झाली. विधानसभा निवडणुकीबरोबरच ही निवडणूक झाली होती. अठरा ऑक्टोबरला शरद पवारांनी त्यांचे मित्र उमेदवार श्रीनिवास पाटील यांच्यासाठी साताऱ्यात सभा घेतली. याच सभेत जोरदार पाऊस आला आणि पवार पावसात भिजत भाषण करतच राहिले. सातारा पोटनिवडणुकीत भाजपच्या उदयनराजेंचा पराभव झाला आणि ज्यांच्यासाठी पवारांनी पावसात भिजत सभा घेतली ते श्रीनिवास पाटील निवडून आले. तेव्हापासून निवडणुकीदरम्यान जो नेता पावसात भिजतो तो जिंकतो अशी चर्चा सुरू झाली. पावसानं हा भिजवण्याचा आणि जिंकवण्याचा रेकॉर्ड अगदी महाराष्ट्रापासून अमेरिकेपर्यंत कायम ठेवलाय. पवार पावसात भिजल्यानंतर पुढे काही काळातच अमेरिकेची निवडणूक झाली. त्यामध्ये फ्लोरिडात भाषण करताना डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार जो बायडन असेच पावसात भिजले आणि अमेरिकेच्या निवडणुकीनंतर राष्ट्राध्यक्षही झाले.
त्यावेळी एकोणऐंशी वर्षांचे असलेले शरद पवार आणि सत्याहत्तर वर्षांचे असलेले बायडन यांच्या पावसात भिजण्याची जोरदार चर्चा झाली. आता दोन हजार चोवीसला महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा पाऊस आलाय आणि त्यानं एकमेकांसमोर उभ्या ठाकलेल्या तेल लावलेल्या मल्लांनाच एकाच दिवशी भिजवलंय.
एक पैशाचं बिल भरावं आमच्या.
पाहुयात हा पाऊस कुणाच्या बाजूनं निकाल लावतो. Bureau report, N D T V Marathi.